कुठे बघायचं कळत नाहीये, कारण चारी बाजूला आपण सगळेच इथे उपस्थित झालेला आहात, आशीर्वाद द्यायला आलेला आहात. बोलू का जरा? खरं खरं तर अरे बापरे, पन्नास खोके, पन्नास खोके. आपण हे बोलून तर शांत होतो आणि गद्दार लोकांना अशी काही मिरची लागते, डिवचल्यासारखं होतं त्यांना, पण ते बरोबर जागी. मिरची पण वाया घालवू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.